नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी विषय आहे परिसर अभ्यास भाग एक आणि त्यामधील तेविसावा धडा आहे संसर्गजन्य रोग आणि रोगप्रतिबंध. तर या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, याच्या आधीचे सुद्धा जे सर्व धडे आहेत याचे स्वाध्याय हे ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्यासाठी वेगळी प्लेलिस्ट बनवली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही सर्व स्वाध्याय बघू शकता. आता जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढचे सुद्धा जे धडे आहेत त्याचे स्वाध्याय जेव्हा अपलोड करेन किंवा इतर विषयाचे सुद्धा स्वाध्याय जेव्हा अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, तेही बघता येतील. चला आपल्या स्वाध्यायाला आपण आता सुरुवात करणार आहोत. प्रश्न पहिला, काय करावे बरे? तर यामध्ये एक आपल्याला सिच्युएशन दिली असते आणि त्यावेळेला आपण काय केलं पाहिजे हे विचारलं जातं. तर इथे काय सांगितलं आहे, खूप भूक लागली आहे परंतु अन्नपदार्थ उघड्यावर ठेवले आहेत, तर यावेळेला काय करावे? उत्तर बघा, जर खूप भूक लागली असेल आणि अन्नपदार्थ उघड्यावर ठेवले असतील तर ते अन्नपदार्थ खाऊ नयेत, कारण उघड्यावरील अन्नपदार्थांवर माशा, धूळ आणि इतर प्रकारच्या सूक्ष्म कचरा बसलेला असतो. उघड्यावर ठेवलेल्या अन्नपदार्थांवर रोगजंतू असण्याचे प्रमाण अधिक जास्त असते. जर असे उघड्यावरील अन्नपदार्थ खाल्ले तर आपले पोट बिघडेल, आपण आजारी पडू शकतो. म्हणून उघड्यावर ठेवलेले अन्नपदार्थ खाऊ नयेत. प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. तर यातील प्रश्न, डासांची पैदास रोखण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी करणे, पाणी साचू न देणे यांपैकी अधिक चांगला उपाय कोणता आणि का? आणि याचं उत्तर बघा, डासांची पैदास रोखण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी पाण्यावर केली तर कीटकनाशकांमध्ये असणारी घातक द्रव्य पाण्यात मिसळून ते पाणी जवळच्या शुद्ध पाण्याच्या स्रोतात मिसळल्याने पाण्याचे प्रदूषण होईल.
आणि असे पाणी जर मानवाने पिले तर मानवाला त्यापासून धोका होऊ शकतो. मग या दोन्हींपैकी कीटकनाशकांची फवारणी करणे हा उपाय चांगला नसून त्यापेक्षा पाणी साचू द्यायचं नाही किंवा पाणी साचू न देणे हा उपाय चांगला आहे. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, संसर्गजन्य रोग म्हणजे काय? आणि याचं उत्तर बघा, एका रोगाची लागण दुसऱ्याला होऊ शकते, अशा रोगांना संसर्गजन्य रोग असे म्हणतात. आ प्रश्न, रोगप्रसाराची माध्यमे कोणती आहेत? तर रोग कोणकोणत्या माध्यमातून पसरला जातो? हवा, पाणी, अन्नपदार्थ, कीटक आणि एकमेकाच्या संपर्कात आल्यामुळे म्हणजे संपर्क इत्यादी रोगप्रसाराची माध्यमे आहेत. ई प्रश्न, रोगाची साथ येते तेव्हा काय होते? उत्तर, रोगाची साथ येते तेव्हा एका ठिकाणच्या अनेक लोकांना एकाच वेळी एका रोगाची लागण होते. ई प्रश्न त्यातील लसीकरण म्हणजे काय? तर हा प्रश्न महत्त्वाचा आहे. याच्या आधी सुद्धा परीक्षेमध्ये एक मार्क्सला बऱ्याच वेळेला विचारला गेला आहे, त्यामुळे मी ती important and for one marks note केला आहे. उत्तर बघा, एखाद्या रोगाविरुद्ध लढा देण्यासाठी शरीरामध्ये त्या रोगाचा प्रतिकार करण्यासाठी शरीरात प्रतिकारशक्ती तयार व्हावी यासाठी इंजेक्शनद्वारे किंवा तोंडावाटे जी लस दिली जाते त्याला लसीकरण असे म्हणतात. प्रश्न उ, नवजात बालकाला देण्यात येणाऱ्या लसींची यादी करा. म्हणजे जे लहान जन्मलेले बाळ असतं तर त्याला दीड महिन्यांनी, अडीच महिन्यांनी, साडेतीन महिन्यांनी असे महिन्या महिन्याच्या गॅपने ज्या लसी दिल्या जातात त्या लसींची यादी सांगितली आहे. बघा उत्तर, नवजात बालकाला देण्यात येणाऱ्या लसी: घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात आणि पोलिओ इत्यादी.
विद्यार्थ्यांनो, प्रश्न चौथा, पुढील विधाने बरोबर की चूक ते लिहा. अ आतड्याच्या रोगाचा प्रसार हवेतून होतो, तर हे विधान चुकीचं आहे. आतड्याच्या रोगाचा प्रसार हा पाणी किंवा अन्न पदार्थ खाल्ल्यामुळे त्यातून होतो, म्हणजे दूषित पाणी किंवा दूषित अन्न पदार्थ जे आहे याच्यातून होतो. आ काही रोग दैवी प्रकोपामुळे होतात, तर हे विधान सुद्धा चुकीचं आहे. पाचवा प्रश्न, पुढे काही रोग दिले आहेत, त्यांचे अन्नातून प्रसार, पाण्यातून प्रसार आणि हवेतून प्रसार असे वर्गीकरण करा. आणि ते कोणते दिले आहेत? मलेरिया, टायफॉइड, कॉलरा, क्षय, कावीळ, गॅस्ट्रो, हगवण आणि घटसर्प. इथे बघा, हवेतून प्रसार, पाण्यातून, अन्नातून प्रसार आणि पाण्यातून प्रसार. तर हवेतून प्रसार कशाचा होतो? क्षय म्हणजेच टीबी आणि घटसर्प. आणि अन्नातून होणारा प्रसार टायफॉइड, कॉलरा, हगवण, कावीळ आणि गॅस्ट्रो या सगळ्यामुळे या सगळ्या रोगांचा प्रसार हा खराब अन्न किंवा दूषित अन्न खाल्ल्यामुळे त्यातून होतो. पाण्यातून प्रसार, टायफॉइड हा सुद्धा दूषित पाणी पिल्यामुळे होतो, कॉलरा, हगवण आणि कावीळ. सहावा प्रश्न, कारणे द्या. अ गावात कॉलराची साथ पसरली असता पाणी उकळून प्यावे. आता बघा उत्तर, कॉलरा या रोगाचा प्रसार दूषित पाण्यामुळे होतो, म्हणजे खराब पाणी जर आपण पिले किंवा आपल्या पोटामध्ये गेलं तर त्यामुळे कॉलरा होतो. कॉलरा रोगाचे रोगजंतू पाण्याच्या स्रोतात मिसळल्याने या रोगाचा प्रसार सर्वत्र होतो. पाणी उकळून प्यायल्याने पाण्यातील कॉलरा रोगाचे रोगजंतू नष्ट होतात, म्हणून गावात कॉलराची साथ पसरली असता पाणी उकळून प्यावे. आ प्रश्न, परिसरात पाण्याची डबकी होऊ देऊ नयेत का ते बघा, कारण परिसरात जर पाण्याची डबकी असल्यास त्या पाण्याच्या डबक्यांमध्ये डासांची पैदास होते. डास त्यामध्ये अंडी घालतात आणि त्यातून डासांची पैदास होते. हिवतापाचे रोगजंतू डास चावल्यामुळे रोगी माणसाच्या शरीरातून निरोगी माणसाच्या शरीरात पसरवले जातात.
डासांची पैदास रोखली की हिवताप व डेंग्यू यासारख्या आजारांवर नियंत्रण मिळवता येते. म्हणून परिसरात पाण्याची डबकी होऊ देऊ नयेत. विद्यार्थ्यांनो, याचबरोबर हा स्वाध्याय इथे संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.